चोट्टे आले आणि सैनिकांनी पकडलं. काही ओखटी क्रिया संपादू आदरली, चांगली क्रिया नाही, ओखटी भाले काठ्या दोन पाच चांग कुठं कुठं काय. तव लक्ष्मण बाये मायंभट्टाची वास पाहिली, त्यांनी हाणलंय, दोघांचं मौन आहे. मग हाणल्यानंतर हे बोलत नाहीये, तेवढ्यात लक्ष्मण वासांनी भटो मायंभट्टांकडे पाहिलं आणि मग मायंभट्टांनी त्यांना उत्तर म्हणून शॉर्टकट मध्ये ज्वरो वा शस्त्रो वा, ज्वराने म्हणजे तापानं तरी मरण येणारच आहे आणि शस्त्रानं तरी मरण येणारच आहे. ते मारताय, त्यांनी हे केलेले बंदी बनवलेले, परंतु हे काही सोडत नाही. आणि तेही म्हणितले, त्यांचं ते एकच वाक्य ऐकलं एका जणांनी आणि ते म्हणतात अरे हे विद्वांस संस्कृतमध्ये बोलतायत म्हणजे हे विद्वान आहेत. मग सोडले, मग सोडून दिलं. मग भटोबासा पासी आले, जवळ आले. तव एकी ठाई भटोबासा पुढा सांगितले होते. तेव्हा एका जणांनी भट्टोबासांना ही घटना सांगितली होती. मग भटोबासी म्हटले, भटोबास म्हणतात हांगा हा ठावो वेरी मौन्यची, पार तुम्हाला मा धरून मारले, ताडन संपादन केलंय, तरी पण मौन्य सांगायचं की बाबा आम्ही महानुभाव पंथाचे आहोत, भटमार्गाचे आहोत, आम्ही संन्यासी माणसे, काहीतरी परिहार द्यायचा. जो परिहार देऊ आला तो द्यावा किंगा. जो परिहार म्हणजे त्यांची शंका दूर व्हावी, समजवता यायला पाहिजे, तसं समजावायला हवं होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं, असं करू नये, मौन सोडायला हरकत नव्हती, असं भटोबास म्हणाले. कृष्णभटा प्रश्ने श्रमणवृत्ती वाक्य निरूपण. श्रमणवृत्ती कोणी कुणाची करावी? जसं कधी कधी आपण सगळ्या मी वासनिकांनाही दंडवत करतो, त्यांना ते अपमान वाटतो. अपमान चांगला असतो, बाबा तुम्ही कुठं मला करायचा असतो का, उलट झालं ना बाबा आम्हीच तुम्हाला करतो. मी म्हणत असतो नाही रे बाबा, तुम्ही पण माझ्या देवाचे असतात. कधी कधी उलट होतं, बाबाने दंडोत केला, ओळख असेल दंडोत केला मग काही नाही, अनोळखी असेल त्यांनी दंडोत केला, या कार्मिकाला वाटतं काय दक्षिणा मागतो काय, तो एक प्रॉब्लेम असतो. स्वतःहून ओळखीचा नसेल आणि दंडोत केला ना, बाबांनी दंडोत का केला, काहीतरी दिसतंय बाबा फुकट दंडोत थोडा करणार आहे. बाबा दंडोत करतात माझ्या देवाचा आहे म्हणून, पण त्यांच्या ते लक्षात नसतं. म्हणून कधी कधी आम्ही दंडोताला सुद्धा लिमिट करतो, बाबा ओळखीचा नसेल नको, याच्या मनात यायचं वेगळं काही.
इथे श्रमनिवृत्ती म्हणजे सेवा कोणी कोणाची करावी याचं निरूपण भटोबासांनी केलं. एक वेळ भटोबास शिष्यासहित इंद्रभटाची गावा गेले. सर्व शिष्यांसोबत इंद्रभट्टांचं गाव, ज्यांना स्वामींनी फुटा प्रसाद दान दिला होता त्या गावला म्हणजे नेवरगावला गेले. इंद्रभट्टी अवघियाचे पाय धुतले, सर्व आलेल्या साधू संतांचे पाय धुतले. मग काळ्या कृष्णभट्टाचे पाय धू गेले. काळे कृष्णभट्ट नावाचे जे साधक होते त्यांचे पाय धुवायला ते लागले. तव तेही म्हटले, कृष्णभट्ट म्हणतात, तुम्ही कैसे पाय धु आले ती, आमचे पाय धुवायला तुम्ही कसे काय आलात बरं? तव इंद्रभट्टी म्हटले, धो येती, धुता येतात. कारण पुसो भटाते, भटोबासांना विचारा. मग तेही भटोबासा ते पुसिले. कृष्ण भट्टांनी भटोबासांना विचारलं, भटो गुरुसी शिष्याचे पाय धोयेती. कारण इंद्रभट्ट हे कृष्णभट्टांना दीक्षा घ्यायला निमित्त झाले होते, म्हणून ते गुरुस्थानी होते. मग भटोबासी म्हटले येती, धुवू शकतो, गुरु शिष्याचे पाय धुवू शकतो. कृष्णभटी म्हटले कैसे येती, याला काय पुरावा? भटोबासी म्हटले श्रमनिवृत्तीची वचने येती. आपल्या आलेला जो श्रमनिवृत्ती करावी असं जे सांगितलेले, भेटीला आलेला त्याची श्रमनिवृत्ती करावी, मानसिक अथवा शारीरिक श्रम परिहार करावा असं येतं. किंवा आपण आम्ही कधी कधी साधू संत ग्रस्तांना पाणी देतो, वाढतो. काही काही तर जो-, जरा सांग, ए बाबा इकडे चपाती वाढ, आणि काही काही नाही ना बाबा तुम्ही राहू द्या मी घेतो. हे जाणीव असल्यानंतर असे प्रकार भेटतात, असे.